बेलापूरमध्ये गुगल मॅपच्या नादात कारसह एक महिला थेट पडली खाडीत. नवी मुंबईच्या बेलापूर येथील उलवे येथे जाणारी सुसाट कार थेट खाडीत पडल्याची घटना मध्यरात्री बेलापूरमध्ये घडलेली आहे. घटनेच्या वेळी तिथे उपस्थित असणाऱ्या सागरी सुरक्षा पोलिसांनी वेळीच कारमध्ये असणाऱ्या महिलेचे प्राण वाचवले. शिवाय क्रेनच्या सहाय्यानं खाडीतून कार बाहेर काढण्यात आलेली आहे. दरम्यान रात्री 1 वाजण्याच्या सुमारास महिला तिच्या कारने उलव्याच्या दिशेने जात होती. मात्र बेलापूर येथील खाडीपुलावर जाण्याऐवजी तिने पुलाखालील मार्ग निवडला. गुगल मॅपनुसार तिथे सरळ रस्ता असल्याचं तिला वाटलं, मात्र तिची कार थेट ध्रुवतारा जट्टीवर खाडीत कोसळली आणि हा प्रकार जवळच असणाऱ्या सागरी सुरक्षा पोलिसांच्या निदर्शनास आला. सागरी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतलेली असता महिला वाहून जात असल्याचं दिसून आलं. त्यांनी त्वरित गस्ती आणि रेस्क्यू बोटीच्या सहाय्याने तिला वाचवण्यात यश मिळवले.
24 आणि 25च्या मध्यरात्री पहाटे 1 ते 1:15 वाजता एक महिला तिच्या ऑडी कारमधून बेलापूर किल्ला जंक्शनकडून उलव्याच्या दिशेने जात असताना बेलापूर ब्रिजच्या अगोदरच एक जेट्टी, उलवा जेट्टीकडे जाणारा एक सर्व्हिस रोड आहे आणि त्या सर्व्हिस रोड पाऊस पडत असल्यामुळं आणि रात्र असल्यामुळं तिचं रोडचं कन्फ्युजन झालेलं आहे आणि त्यामुळं ती महिला जेट्टीच्या दिशेनं असलेल्या सर्व्हिस रोडवरती पुढे आली आणि ती गाडी सहित त्या खाडीमध्ये पडलेली आहे. त्यावेळी तिथं सागरी सुरक्षा दलाचे PSI Mhatre आणि रेस्क्यू टीमचे जवान तिथं उपस्थित होते. त्यांनी तातडीनं सदरची घटना पाहिली असता त्या महिलेला सुरक्षितपणे बाहेर काढलेलं आहे.
त्या दिवशी मध्यरात्री 1:15 वाजताच्या सुमारास एक महिला गाडीने उलवे येथे जात असताना रस्ता चुकल्यामुळं खाली ध्रुवतारा जेटी येथे त्या ब्रिज खाली, बेलापूर ते उलवे हा ब्रिज आहे, त्या ब्रिजच्या खाली ध्रुवतारा जेटी आहे, त्या जेटीला येण्यासाठी जो रस्ता आहे त्या रस्त्याने त्या रस्ता चुकल्यामुळे आल्या आणि त्यांना पुढील रस्ता न दिसल्यामुळे ते खाडीमध्ये त्यांची गाडी गेली. त्यांची गाडी जाताना आमचे इथे सागरी पोलीस सुरक्षा दलाचे PSI Alankarji Mhatre यांनी त्या गाडी पाण्यामध्ये जाताना पाहिली. आम्ही या ठिकाणी ध्रुवतारा जेट्टी येथे Aryan Pumps and Enviro Solution Private Limited तसेच इंडियन रेस्क्यू अकॅडमी यांच्यामार्फत MTHL bridge rescue कामाकरिता आम्ही इथे उपस्थित होतो. त्यावेळेस उपस्थित असताना अलंकार म्हात्रे सरांनी आम्हाला त्वरित इन्फॉर्म केलं की एक महिला इथे गाडी चालवत पाण्यामध्ये गेलेली आहे. आम्ही इथे स्पॉटवरती पोचलो. काही सेकंदातच पोचल्यावरती आमच्या निदर्शनास आलं ती महिला गाडीतून बाहेर येऊन वाहत चालली होती. त्याच वेळेस आमचे जवान संस्कार नागती यांनी पोहत जाऊन त्यांना वाचवलेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Navi Mumbai.